आवाज कुणाचा? अरे पालकमंत्र्याचं करायचं काय? परिवहन मंत्र्याचं करायचं काय? एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा, एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा.
जय भवानी, जय भवानी. अरे या परिवहन मंत्र्याचं करायचं काय?
एसटी भाडेवाढ रद्द केलेली एसटी वाढ भाडेवाढ रद्द. अरे या पालकमंत्र्याचं करायचं काय? परिवहन मंत्र्याचं करायचं काय?
एसटी एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा, एसटीच्या भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा, एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा. जय भवानी, जय भवानी. एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा, एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा, एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द.
त्याच्यात आता आधी मुख्य एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना खाजगीकरणाचा निर्णय घेतला होता. आता फडणवीसांनी निर्णय तो रद्द केला आणि आता पालकमंत्री, थोडक्यात परिवहन मंत्री सुद्धा फडणवीस यांच्या निर्णयामध्ये हो होला हो मिश्रण दिसत आहे.
नाही, मग माझं काय मत आहे, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जो पहिला निर्णय रद्द केला ह्यातून सिद्ध होतं की ह्यात भ्रष्टाचार होता, भ्रष्टाचार होता म्हणून ते रद्द केला. पण त्याच्या आधी जर काही बस असं आल्या असतील, त्या इलेक्ट्रिक बस आल्यात, काही बस आलेल्या आहेत, मग तो निर्णय कुणी घेतला, त्याची चौकशी करणार का? आणि ह्या जे दोषी आहेत यांच्यावर सरकार कारवाई करणार का? निर्णय रद्द घेतला, रद्द केला म्हणजे त्याची सगळी चूक सुधारली असं नाही, त्यात जो भ्रष्टाचार झालेला आहे हा भ्रष्टाचार फडणवीस सरकार बाहेर काढणार का, हा आमचा प्रश्न त्यांना आहे.